नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आहो आणि आपल्या चॅनलवर कमेंट येत आहे आपल्या शेतकरी मित्रांची की तुम्ही हरभरा पिकाचं डुकरापासून, रोईपासून, हरणापासून जे काही जंगली जनावर आहे कसं संरक्षण करता. तर प्रत्येक शेतकरी आपल्या पिकाची वेगवेगळ्या पद्धतीने संरक्षण करत असतो. अळीपासून फवारणी मारतो आणि डुकरापासून काही क मिरच्या पेटवतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे करंट लावतात, बॅटरी करंट लावतात आपापल्या पद्धतीने. म्हणजे कोणी थिमेंट टाकतात शेतकरी मित्रांनो, कोणी कसं जसं होईल म्हणजे डुक्कर आला नाही पाहिजे. तर नवीन नवीन योजना आखतात, नवीन नवीन इंडियन जुगाड करतात, डुक्कर आला नाही पाहिजे. तर आपण हेच बघणार आहोत शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीनं संरक्षण करायचं. एक साधं सिंपल उपाय आहे, आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो आपण. माझ्या प्लॉटमध्ये एकही डुक्कर आला नाही आजपर्यंत, इथंही नाही तर तिथंही नाही शेतकरी मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. तुम्ही सबस्क्राईबच नाही करत. तर आता व्हिडिओला स्टार्ट करूया शेतकरी मित्रांनो. तर पहा, मी काय केलं, आपल्या पाच एकर चना पेराच्या अगोदर मी बल्ल्या काढल्या आहे बघा, तुम्हाला दिसत असं नाही बघा. एक बल्ली शंभर रुपयाची, किती बारा फुटाची बल्ली आणली. हे बघा, माझा व्हिडिओ अगोदरही मी टाकलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, हे बल्ली बारा फुटाची बल्ली आहे, हिला मंदातून कापली तर सहा फुटाचे दोन तुकडे झाले. हे मला मार्केटमध्ये शंभर रुपयाचीच मिळाली शेतकरी मित्रांनो. अशा म्या तीस बल्ल्या आणल्या, तीन हजार रुपयाच्या तीस बल्ल्या आणल्या आणि साठ तुकडे झाले. तर मी जागोजागी चाळीस चाळीस फुटावर अंतरावर मी बल्ली गाडली शेतकरी मित्रांनो. आणि इकडून इकडल्या साईडनं गहू असल्याच्या कारणानं मी इकडून दोन तार बांधले. हे बघा, आता हे तार बघा, जमिनीपासून हितभरच आहे. हे बघा, जमिनीपासून हितभरच बांधला आणि त्याच्यापासून हितभरच बांधला आहे. हित हितच्या अंतरावर बांधला आणि ते तारानं बांधला आणि एक पण डुक्कर आला नाही. डुक्कर साईडून येऊन गेला. डुक्कर कधीच उडी टाकून येत नाही शेतकरी मित्रांनो, कधीच नाही. तुम्ही तार बांधा आणि मला कमेंट करा जर डुक्कर आला तर. तीन पदरी चार पदरी तार बांधा, इथून अजून खालून डाट घ्या.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हाय मी डिया काढलेल्या आहे. आता ते पाण्यानं थोडेसे ढिल्या झालेले आहे, पण डुक्कर अजून आलेला नाही आहे. इकडल्या काटानं बघा, इकडून तर मी तीन पदरं बांधले आहे. हे बघा, इकडून तुम्हाला दाखवतो, ह्या पूर्ण चना आहे आपला दुबार पेरणीचा पाच एकराचा. आणि इकडून बघा, हे बघा, इकडे मी तीन पदरं बांधले, इकडले पदरं टाईट आहे बिलकुल. हे बघा, हे बघा शेतकरी मित्रांनो, इकडे आपलं ओलीत चालू आहे. ज्या भागात स्प्रिंकलरचं पाणी पोहोचत नाही तिथं पटपाणी चालू आहे ह्या कोणत्याचं शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, इकडे मी तीन पदरं बांधली आहे बघा, असे हितीत भऱ्यानं जमिनीपासून. हे एक, दोन, तीन. आणि ह्या तारही आपल्याला मार्केटमध्ये विकत मिळतो शेतकरी मित्रांनो, नाही का. ह्या तार मी बहुतेक सत्तर का चौऱ्याऐंशी रुपये किलोनं आणलेला होता शेतकरी मित्रांनो, असं बहुतेक आहे. तुम्ही मार्केटमध्ये बघून घ्या, मिळतो ह्या तार. तर मी ह्या तार आणला, मला तार लागला ह्या कमीत कमी तीस किलो तार लागला शेतकरी मित्रांनो, पाच एकराला पूर्ण पूर्ण पाच एकर पूर्ण कंपाऊंड आहे. इकडून तीन पदरा आहे शेतकरी मित्रांनो, तिकडल्या साईडनं दोन पदरा आहे, इकडल्या साईडनं दोन पदरा आहे आणि इकडल्या साईडनं दोन पदरा आहे. तुम्ही आपल्या सोयीनुसार तुम्ही तार बांधू शकता, जिथले पदर बांधायचे तिथले तुम्ही चारही बांधू शकता, तीनही बांधू शकला शकता आणि पाचही बांधू शकता. सगळ्यात बेस्ट जर तुम्हाला पदर बांधायचे असेल शेतकरी मित्रांनो, ताराचे तीन ते चार पदर बांधा, खर्च येईल. पण एक सांगतो, खर्च एकच डाव येईल. मला पण खर्च आला, मला ह्या पाच एकराला खर्च सहा ते सात हजार रुपये आला शेतकरी मित्रांनो, जास्त खर्च नाही आला. बस तुम्ही पण करू शकता. थोडंसं आता मार्केटमध्ये गेल्यानंतर कमी जास्त बल्लीचे भाव शंभर रुपयाचे एकशे वीस रुपयात होईल, शंभर रुपये किलो तार, म्हणजे कमी जास्त आपण मार्केटमध्ये तुम्हाला माहितीच आहे, आता किंमत काही स्थिर राहत नाही, नाही का. तर अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या पिकाचं संरक्षण करू शकता शेतकरी मित्रांनो. अहो, आणि तिकडलं जे शेत आहे ना शेतकरी मित्रांनो, ते अगदीच गावाजवळच आहे, तिकडं काही डुकरं येत नाही पाहिजे असे, पण तिकडं येतात, पण पाहिजे असे येत नाही. तिकडं तर मी कंपाऊंडच नाही केलं, कारण की डुकराचा त्रास तिकडलं कमी आहे. आला तर एखाद दिवशी रात्री सोकारी करायची आणि दोन तीन दिवस त्याला हाकलून द्यायचं, म्हणजे तो मग आठ दहा पंधरा दिवस येत नाही. आणि इकडं का केलं मी कंपाऊंड, इकडं आपलं शेत हे हे हेवाला प्लॉट, हा पूर्ण आठ एकराचा प्लॉट आहे आपला. तर ह्या प्लॉट नाल्याशी जे आहे, नाल्याशी जी डुकरं डुकरं आहे शेतकरी मित्रांनो, त्या कारणानं आपण इथं कंपाऊंड केलं आहे. दोन दोन पदरं, तीन तीन पदरं बांधलेले आहे शेतकरी मित्रांनो.
तर तुम्ही करंट नका लावू शेतकरी मित्रांनो, करंट नाही झटका मशीन लावूच नका आणि करंटही नका लावू. एक सांगतो, माणसाचं मन असं बदलते बात, जर झटका मशीन लावली आणि बॅटरी जर उतरली तर आता झटका मशीन तर गेली रे बाबू, आपली बॅटरी उतरून राहिली आणि डुकरं त्रास देऊन राहिले. आता तार तर लावूनच राहते आपला जसा हे आहे ना, लावणं करंट then लावून असा विचार होते. किती हादसे झाले आहे शेतकरी मित्रांनो, किती आपले शेतकरी दगावलेले आहे, विनाकारण जीव गेलेला आहे. कमी पिकलं तर चालते शेतकरी मित्रांनो, कमी पिकलं तर एकरी किती पोते पिकन कमी, एक पोतं दोन पोते, जास्त काही खात नाही. रातची सोकारी करा तुम्ही, रात्री या घरी झोपण्या वाटणीचं वावरात शेतात झोपा, एखादा आपलं झोपडं काढा, खूप गमते मस्त गमते, घरी वावरातच खिचडी करायची जेवायचं. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, करंट नका लावू, करंट खूप असं जीव जाते शेतकरी मित्रांनो. मागं दोन तीन म्हणजे वर्षाच्या अगोदर, आता ह्याच वर्षीत असन की एका मुलाचा आणि एका दोघाही बापलेकाचा शेतामध्ये तार बांधताना गाये गेली, सगळंच गेलं शेतकरी मित्रांनो. कसं होते आता याला काही ह्या करंटला काही माय बहिणी आहे नाही, बहीण म्हणजे बहीण भाऊ काही आई बाबा आजूबाजू कोणतं नातं नाही आहे, याला काय समजते नाही काय आपली शेतकऱ्यांची नाही का. याला करंट लागला का बस हे ओरूनच घेते. तर मी सांगतो करंट नका लावू, आपला जीव आहे तर सर्वच आहे. आता तुम्ही सांगा, आपला हरभरा पेरला तर वरतून जर एखादा गारबीड आलं तर काय करताय तुम्ही? क तालपत्री टाकू शकता का इथली मोठी पाच एकरा एवढी, दहा एकरा एवढी, तीन एकरा एवढी, दोन एकरा एवढी नाही टाकू शकत. तर मग तसंच करंट काय लावायचा? करंट फक्त ह्या मोटरलेच लावायचा, मोटरलेच लावा लागते करंट. मोटरले करंट नाही लागलं तर पाणी येणार नाही, त्या मोटरले लावायचा करंट. हां, मोटरले मोटरपर्यंत तीन फेज आले पाहिजे, इथली काळजी घ्यायची बस. करंट नका लावू. हो, आणि कमेंट करून सांगा मला, आता आज ह्या वर्षीपासून मी कमेंट म्हणजे करंट लावणार नाही बा, नाही का, असं नियोजन करतो शेतकरी मित्रांनो. मी मला कमेंट आली आणि मी व्हिडिओ बनवला शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी. खरंच सांगतो, खरंच मा शेतामध्ये डुक्करच ना आला. आणि मागच्या वर्षी मी म्हणजे तिदस्ता हो भुईमुंगाचे व्हिडिओ असतील माझे, ते त्याच्यातही मी कंपाऊंड बनवले होते शेतकरी मित्रांनो. त्यावेळेस मी व्हिडिओ नव्हता बनवला कंपाऊंडचा. एक शेवटपर्यंत डुक्कर ना आला शेतकरी मित्रांनो भुईमुंगात शेवटपर्यंत. पण वान्यरा आले लागन तो, हो वान्यर तो उड्या टाकून येते.
जाईचंही कंपाऊंड केलं तर वाननेरं येते, पण करंट नाही लावला शेतकरी मित्रांनो कधीच. सोकारी केली रात्री रात्री दोन दोन अडीच अडीच तीन तीन साडे दिवस निघेपर्यंत सोकारी केली. डुकरच हाकलले, एक मीन एक सोकारी माणूस, एक म्हणजे सोकारी माणूसच आम सोकारी माणूस ठेवला होता एक, तो न मी बस रात्रभर सोकारी करायची आणि दिवसात सकाळी बस जेवण केलं का अल्टीपल्टी आराम. दुपारी बारा एक वाजेपर्यंत तो झोपन, नंतर आपण सहा वाजेपर्यंत संध्याकाळी, म्हणजे अधिक सकाळी संध्याकाळी सात आठ वाजता तयार सोकारीले दिवस निघेपर्यंत. अशी सोकारी केली शेतकरी मित्रांनो. पण त्या डुकराचा जीव नाही घेतला आणि आमचाही जीव सुरक्षित राहिला. अहो तुम्हाला सांगतो मी, आपण जर करंट लावला ना आपलंच लक्षात नाही राहत. का हो टाकला असं का काढला का, आपण एकामेकाचीच बोलतो, वायर काढला का? हो काढला काढला, मी मगाशीच तर काढला. सतरा वेळा चक्र मारा लागते, वायर काढला का नाही काढला, काढला का नाही काढला, मन दुचितच राहते. एक दिवस काय होते लक्षातच नाही राहत. बस झालं, मग फोनच लावा लागते सगळ्याले, अरे मस्त होता गेला, मग कायले लावला यानं करंट, अशी मग चर्चा, कायले लावायचा होता करंट, घेणं तूच होईना करंट लावला ना, अशी गोष्ट होती शेतकरी मित्रांनो, नाही का. म्हणून सांगतो, हे असं कंपाऊंड करा, तार बांधा, येणारच नाही डुक्कर. ते काही ते काही सिमेंट नका फेकू, नाही ते काय म्हणते त्याले बॅटरी करंट नका लावू. बॅटरी बॅटरी करंट म्हणजे काय इन्व्हेस्टमेंटच आहे ना शेतकरी मित्रांनो. किती दिवस किती वेळ चालते ते बॅटरी सांगा बरं. पाच सहा हजाराची बॅटरी नवीन नवीन आहे, एक एक टेक्नॉलॉजी आहे, काही कोणाला झटका झटका नाही द्यायला लागत. आपण कोणाला झटका नाही दिला ना तर आपल्याला कोणी झटका नाही देणार शेतकरी मित्रांनो. हो, आपण आपल्याला जर कोणी झटका नाही दिला तर आपल्याला कोणी झटका देईन का? नाही. आपणच कायले कोणाला झटका द्यायचा, या मुक्या प्राण्याला कायले झटका द्यायचा, नाही का? मग आपल्याला झटका कोणता बसला पाहिजे? एकरी बारा पंधरा सोळा सतरा असा झटका बसला पाहिजे, तो तर खरं झटका. नाही तर ह्या जीवाचा झटका घेऊन काय करता? सारे अनाथ होते, लेकरं बायको आई वडील, काय करता? करंट नका लावू बस. आता आपली कमेंट करा, ह्या जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनल, नाही का. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.